Majha Solapur news channel.
Madha Lok Sabha मतदारसंघातून रणजितसिंह नाईक निंबाळकरांची उमेदवारी जाहीर करत मोहिते पाटलांना डावलले गेल्याने त्यांच्या समर्थकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. त्याचे पडसाद आज अकलूजमध्ये दिसून आले. भाजपेतर मातब्बर नेत्यांच्या भेटीनंतर पक्षाचे संकटमोचक ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी मोहिते पाटील यांच्या शिवरत्न बंगल्यावर धाव घेतली. मात्र दोन तासांच्या चर्चेनंतरही त्यांना नाराजी दूर करता आली नाही. आता मोहिते पाटलांची नाराजी उद्या ते पक्षश्रेष्ठींसमोर मांडणार आहेत. या भेटीवेळी जयसिंह मोहिते पाटील, मदनसिंह मोहिते पाटील, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, धैर्यशील मोहिते पाटील आदी उपस्थित होते. बैठकीनंतर महाजन यांना मोहिते पाटलांची कालच आपली भेट झाली होती आणि या भेटीत त्यांनी आपली नाराजी व्यक्त केली होती. त्यांची नाराजी पक्षश्रेष्ठींनी पुढे मांडली होती. पक्षाने मला आज ताबडतोब अकलूजला जाण्यास सांगितले आणि त्यानुसार आपण मोहिते पाटलांच्या नाराजीचे सर्व मुद्दे ऐकून घेतले आहेत. मोहिते पाटील यांची नाराजी पक्षाला परवडणारी नाही. त्यांची नाराजी मी पक्षश्रेष्ठींच्या कानावर घालेन. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि विजयदादा यांची भेट होईल आणि त्यानंतर माढ्याच्या उमेदवारी संदर्भातील पुढचा निर्णय होईल, असेही त्यांनी स्पष्ट केले. दरम्यान विजयसिंह मोहिते पाटील यांची नाराजी दूर करायला मी आलेलो नाही, फक्त त्यांच्या भावना काय आहेत हे जाणून घेण्यासाठी मी अकलूजमध्ये आलो आहे. उमेदवार बदलण्याचा अधिकार मला नाही, तो अधिकार पार्लमेंटरी बोर्डाला आहे, असेही त्यांनी नमूद केले.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.